प्रभाकर देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये 15 वर्ष पाणी आणू म्हणणारा फाकड्या अजून झोपलेला आहे अशी खरमरीत टीका आमदार जयकुमार गोरे यांच्यावर केलेली होती. या टीकेला उत्तर देताना आमदार जयकुमार गोरे यांनी प्रभाकर देशमुख हे माझ्या मतदारसंघामध्ये राहतात का कुठे राहतात हे मला माहीत नाही, कारण 7 TMC उरमोडीचं पाणी आमदार जयकुमार गोरेंनी 10 वर्षापूर्वी आणलं. राहिलेलं 3.5 TMC पाणी हे जिहे कटापूरचं गेल्या 6 महिन्यापूर्वीच आणलेलं आहे. आपल्या हक्काचं पाणी आणलंच आणलं, परंतु जे आपल्या हक्काचं पाणी नव्हतं ते सुद्धा 5 TMC पाणी या फाकड्यानंच मान खटावला आणलेलं आहे, असा सनसनीचा टोला प्रभाकर देशमुख यांना आमदार जयकुमार गोरे यांनी लगावला आहे.
फाकड्या पाणी आणणार म्हणतोय, फाकड्या 15 वर्ष झोपलेल्या अवस्थेत आहे. फाकड्या पाणी आणणार म्हणतोय, फाकड्या 15 वर्ष झोपलेल्या अवस्थेत आहे. फाकड्या पाणी आणणार म्हणतोय, फाकड्या 15 वर्ष झोपलेल्या अवस्थेत आहे. जर पाणी आणायचं असतं तर फाकड्यांनी जे कटापूरचं पाणी 15 वर्षात मान नदीला सोडलं असतं, पण ते सोडलेलं नाही.
मगाशीच माझ्या मतदारसंघामध्ये एका नेत्याची पत्रकार परिषद झाली आणि बोलताना तो म्हणाला की गेल्या 15 वर्षापासून जयकुमार गोरे आमदार आहे आणि 11 TMC माझ्या तालुक्याला मंजूर झालेलं पाणी अजून ते त्यांना आणता आलं नाही. मला माहिती नाही तो कुठं राहतो, माझ्या मतदारसंघात राहतो का बाहेर राहतो मला माहिती नाही, पण दादा 7 TMC पाणी उरमोडीचं 10 वर्षापूर्वी जयकुमार गोरेने आणलं. राहिलेलं 3.5 TMC पाणी जे कटापूरचं 6 महिन्यापूर्वी आणलंय आणि जेवढं हक्काचं होतं पाणी ते मतदारसंघामध्ये आणलंच आणलं, पण जे आम्हाला वाट्याला नव्हतं असं 5 TMC पाणी मी माझ्या मतदारसंघात आणलंय. 16 TMC पाणी माझ्या मतदारसंघामध्ये आता येणार आहे.
पुढे मान खटाव मतदारसंघामध्ये काही सोडण्यात आले नाही. हा दुजाभाव का करण्यात आला? हे पाणी न सोडायला कोण जबाबदार आहे? आजही ते प्रश्न निरुत्तर आहेत. त्यावेळेला जर पाणी सोडलं असतं तर उभी पिकं लोकांची वाचली असती, ही वस्तुस्थिती आहे. पण त्यावेळेला सोडलं नाही. जे कटापूरचं पाणी आलं, आंधळीमध्ये आलं, ते खाली सोडलं गेलं नाही. खरं तर 2019 मध्ये ज्यावेळेला निवडणूक झाली त्यावेळेला बिजवडीला आमदार महोदयांनी जाहीर केलं होतं, पुढच्या 6 महिन्यात जर पाणी इकडे आलं नाही तर राजीनामा देईन. त्यावेळेला ज्या पाईपचं भूमिपूजन झालं त्याच मुख्य मुद्दा आहे की 15 वर्षामध्ये तुम्ही निष्क्रिय राहिला म्हणून केवळ 1/3 पाणी आपण वापरू शकलो आणि त्यामुळं दुष्काळाचं दुःख आपल्या माथीवरती आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून खासदारांना हे 2 महिन्यामध्ये कळालं, जे 15 वर्षामध्ये आमदारांना कळालं नाही, हे मान आणि खटावचं दुर्दैव आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.